एकनाथ शिंदेसोबत गुवाहाटी इथे गेलेल्या दोन आमदारांना मारहाण करण्यात आली असा गंभीर आरोप कायदेतज्ञ असीम सरोदेंनी केलाय. धाराशिव या ठिकाणी निर्भय बनोच्या कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय आणि शिंदे गटातील आमदारांवर गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा केलेत. गुवाहाटीमधील हॉटेलमध्ये आमदारांनी एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला असाही गंभीर आरोप असीम सरोदेंनी केलाय.
गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले. आठ किलोमीटर गेल्यावर त्यांना पकडून आणण्यात आलं. त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी नेले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला?
वकिलीची सनद घेतलेल्या एवढ्या सुशिक्षित शिकलेल्या वकिलांनी अशा पद्धतीचं दोन वर्षापूर्वी जा ना म्हणा, गुवाहाटीमध्ये जा, तिथं तक्रार करा, तिथल्या अधिकाऱ्यांना भेटा, त्या हॉटेलला भेटा, जा ना म्हणा, खात्री करा. ज्यांना आमची प्रगती बघवत नाही, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात चाललेला विकास बघवत नाही, आमची इमेज डॅमेज करायसाठी जाणीवपूर्वक रचलेलं हे षडयंत्र आहे.